कोल्हापूर जिल्ह्यात आणि आणखीन काही भागामध्ये महापूर आला. त्या महापुरात जे सापडले त्यांना मदत करण्याच्यासाठी आपला वैद्यकीय विभाग आणि त्यांचे सगळे सहकारी अक्षरशः रात्रंदिवस कशाचा विचार न करता या संकटग्रस्तांना मदत करण्याच्यासाठी अग्रभागी होते. 2-3 वर्षाच्या पूर्वी देशामध्ये करोनाचं संकट आलं आणि त्या करोनाच्या संकटाच्या काळात सुद्धा गावोगाव घरोघर स्वतःला आणि स्वतःच्या आरोग्याला एक प्रकारची चिंतेची अवस्था असताना सुद्धा त्या करोनाग्रस्तांना मदत करण्याच्यासाठी आपला वैद्यकीय विभाग हा अग्रभागी राहिला. मला त्याच्यामध्ये राजेश टोपेंचा उल्लेख करायला पाहिजे. राजेश टोपेंनी हे संकट आल्याच्या नंतर रात्रीचा दिवस त्याचा विचार केला नाही, पूर्ण ताकदीनं या संकटग्रस्तांच्यासाठी कष्ट करणं, त्यांना बाहेर काढणं हे काम त्यांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून या विभागानं आता एक नवीन योजना काढली, संजीवनी आरोग्य मित्र. आणि माझी खात्री आहे याचं काम सुरू झाल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या घराघरामधून आरोग्याची संकट चिंताजनक स्थिती आहे ज्यांच्याकडे आहे त्या सगळ्या लोकांना, त्या कुटुंबाला या आरोग्य मित्राची मदत होईल आणि एक प्रकारचा आधार होईल. डॉक्टर जगताप आणि त्यांचे सगळे सहकारी हे अभिनंदनाला पात्र आहेत. तुम्हाला सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही काम करत राहा, त्याचा उपयोग हा महाराष्ट्राला नक्की होतोय याची खात्री सामान्य लोकांना पडलेली आहे. दुसरा एक कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि विशेषतः तरुण पिढीने घेतला आणि ती म्हणजे संघर्ष यात्रा.
संघर्ष लोकांच्यासाठी, संघर्ष शेतकऱ्यांच्यासाठी, तरुणांच्यासाठी, संघर्ष बेरोजगारांच्यासाठी, संघर्ष स्त्रियांच्यासाठी, संघर्ष अल्पसंख्याकांच्यासाठी. जो जो घटक समाजाचा काही ना काहीतरी संकटामध्ये आहे, त्या संकटातल्या घटकाचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी लोकशाही.